ह्यानी
त्याचे त्याचे भरवस्त्री वस्त्र, त्याचे दाग दागिने हे कुणी घडवले?
हे ह्यानीच केले सगळं.
ते सोनार कुठं दिसत नाही मला,
बसा बसा खाली बसा.
जे जे आहे जे आहे त्याचा पुरावा काहीतरी पाहिजे.
तो सोनार दिसत नाही, तो शिंपी दिसत नाही.
बरं, आपल्या बोलण्याला कोण विचारतं?
नाही ना,
कोण विचारतो? आमच्या संतांचे पुरावे म्हणून
आपल्या बोलण्याला झिरो किंमत आहे.
नाही नाही, पुराव्याकडून संतांनी समाजातलंच घेतलं ना,
पुरावा असल्याशिवाय त्याला
अहो पुरावाशिवाय माणूस बोलत नाही.
माणसाचं तसं घेतलं जातं. नाही. हा.
ज्याला पुरावा माहिती आहे तो त्या
अहो कल्पनेने केलं.
आता
पुराव्याशिवाय बोलत नाही.
हो
मी दोन मिनिटात पुरावा देतो.
राक्षस कसा ओळखावा?
पटेल तर म्हणा किंवा नाही म्हणलं तरी चालेल, पण मी माझं आत्मिक समाधान करून घेतो की मी जसं.
हो, तसं काय
तर आपण कुठपर्यंत आलतो की देव आता आहेत ना, मग दानव कुठे गेले, हा विषय ना आपला.
खरे.
हा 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 महत्वाचा.
तर देव आणि दानव जशी परिस्थिती होती तसं त्यावेळेचं क्लायमेट होतं. मग आता परमेश्वराने हे चराचर विश्व चालवण्यासाठी देव आणि दानव एकत्र करून त्याचा केला मानव. आणि या मानवामध्ये ज्या वेळेस तुम्हाला सज्जन रूपी लोक दिसतात ते देव समजायचे, आणि जे दुर्जनासारखे वागतात ते दानव समजायचे.
ते मग जाणवलं.
त्याला
म्हणजे आता
वा वा
कशाला ती शिंग, त्याला
आहे
उत्तर
शिंगण शिपटी कशाला पाहिजे?
तेच उत्तर होतं आमच्याकडे बी तेच उत्तर आहे.
दुसरं नाही उत्तर.
विचारा विचारातच जाणार.
आपल्या गावात दानव पण आहेत आणि देव पण आहेत,
दोन्ही येतात, देवी आणि दानव.
माणसासारखा नाही वागला तर जाणो प्रश्नच नाही.
तुम्ही तुमच्या देव नाही कशावरून आणि तुम्ही राक्षस
रीत सुटली, जात
म्हणजे
नाही कशावरून?
समाज सुटला.
म्हणजे मानवातच आहे देव आणि दानव,
मानवाचा
हा
बरोबर.
मानवातच आहे देव आणि दानव.
हा
तुम्हाला आता देव शोधा बरं कुठे मिळेल का? दानव पण मिळणार नाही, देव पण मिळणार नाही. तर मानवातच पाहिजे. आपणच म्हणतो ना भजनात की देव पाहावा मानसात.
तुमची विकृती म्हणायची त्याला थोडक्यात. तुमच्यातली विकृती तुम्हाला जागी झाली.
माणसाला जर मदत केली तर आपल्याला देव रूपाने. संत एकनाथांनी तेच सांगितलं ना, गाढवाला कशाला पाजलं त्यांनी, ते का आपल्या ह्याच्यात आलं कथेत
हो, गाढवत मी देव बघितला
हा
त्यासाठीच ना.
माणसातच देव आहे, जनावरांच्यात नाही.
आहे ना? का नाही?
प्रश्नच नाही.
त्यांच्या दानव
का नाही?
माऊलीने दावले की जनावरात बी आहे.
का नाही?
तुम्हाला तुम्हाला तेवढा अभ्यास करावा लागेल.
जनावरांच्यात नाही गाढवत दाखवला.
त्या वासराच्या डोळ्यामध्ये पाहून ते तुम्हाला चाटतं त्यावेळेस तुम्हाला त्याचं प्रेम कळलं पाहिजे.
त्यांचा प्रश्न आहे, देव
ऐका,
सर्व या पशु पक्ष
माणसातच दिसतोय का,
हा, मग
चराचरामध्ये
जनावरात का दिसत नाही?
आता माणसं मिली.
त्यांना पण काहीतरी दिसते ना तिकडे, हेवन हेल म्हणतात ना त्यांना, गो टू हेल, नरकात जा.
हे तुम्ही माना.
देवा
त्याला पुरावा आहे. तुका म्हणे माझी भात जन्म नाही रे याच देही याची डोळा पाहिना मुक्तीचा
हा आणि याच डोळा, हा मुक्तीचा सोहळा.
सोहळा
कुठे राहिला स्वर्ग नरक?
याची
मग आता मी घालतात ना आता ह्याच्या कार्यक्रमात
राहिला कुठं?
पण राहिला कुठं?
चांगलं वागला स्वर्गात जात, वाईट वागला
पण आता तुम्हाला दाखवतात ना,
त्याच्या विश्वास ठेवायचा का यांच्यावर ठेवायचा?
नरकात जात.
ते आपल्या हिंदू धर्माचे धर्मगुरू आहेत, ते
तुम्हाला पुरावा दिलाय ना,
काय पुरावा?
धर्मगुरू आहेत आपले हिंदू धर्माचे.
पुरावा त्यांनी सांगितलं का नाही?
हे सगळे ते दादू हिंदू काय हिंदू
दिलाय ना त्यांनी पुरावा, त्यांनी दिलाय ना.
याच देहात काय आहे ते आहे, स्वर्ग बी येतं नरक बी येतं.
पुरुषोत्तम खोले वगैरे वगैरे, त्यांचं काय चुकतंय?
मग तुम्हाला म्हणा तुम्ही देवा, तुम्ही दानव, दोन्ही उत्तर तुमच्या गोष्टी
आपण ते मानायला तयार नाही ना, मानायला तयार नाही.
नाही ना. मानलं तर मग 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 नास्तिकपणा.
ऐका थोडं, मला मला थोडं बोलायचं.
बोला बोला बोला, चांगलं मारून घेते आमच्या.
एकनाथ महाराजाचा पहिलाच अभंग,
हा
हरीची या दासा हरी दाही दिसा, भाव जायसा तैसा पण हरी एक, हरिमुखे गाता हरपली चिंता,
दिशा
चिंता
त्या नाही मागुता जन्म घेणे, पण जन्म घेणे लागे वासनेच्या
लागे वासने
वासनेच्या संगे
संगे, आणि त्याचे अंगी झाले हरी रूप.
हरी रूप.
सारखं बघा,
मग हरिमुखे गाता,
कुठं राहिलं?
काय रे समजून घ्यायचं.
ऐकून घ्या, हरिमुखे गाता हरपली चिंता, त्या नाही मागुता जन्म.
तुम्ही फोटो काढून घ्या. जन्म
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे आणि त्याच्या अंगी झाले हरे रूप.
वाचण्याचे संग हरी रूप.
एका जनार्दनी.
हरी बोला हरी.
मग आता याचा जर उलगडा ह्या माणसाला होत नसल
आम्ही फक्त टाळ म्हणूनच म्हणायचं का?
हा
आम्ही फक्त टाळ वाजवूनच म्हणायचं का?
नाही ना, पण इथं असं आलं बी आलं पाहिजे.
आचरणात आलं पाहिजे.
आत्मपरीक्षण पण करणार.
का करून घेत नाही?
अंगी काय करून घ्यायचं हे महत्वाचं.
लगेच तुझी ध्यानात राहिलं पाहिजे. तुम्हाला
अंगी
फक्त टाळ वाजवून म्हणायचं का?
पटून सांगता आलं पाहिजे. हे नाही म्हणलं का
नाही ना, अंगी पुरतं.
अंगी
मग आता
म्हणलं मार्मिक बोलतोय,
उतरलं पाहिजे.
ऐका ऐका, जन्म हो हो थोडा ऐका, जन्म कुणाला नाही?
बोलणं आमच्या लक्षात येतं लगेच.
ज्याला कळलं त्याला ते वाटतंय की आता आपलं हे जन्म असा आहे. पण जन्म वासनेच्याच पोटी का सांगितला? मग आता वासना ज्यांनी, तुम्हाला बापाला वासना नाही, माझ्या आई बापाला वासना नाही, कुत्र्याला वासना नाही, कोंबडीला वासना नाही, युक्त वासना मग
सगळ्याला.
सर्व जीव आहे ते वाच.
की मग तिथं जन्म आहे.
बरोबर.
जन्म घेणे लागे वासनेच्या संगे आणि त्याच्या अंगी झाले हरीचे रूप.
हरी रूप.
का तुम्ही बात करता? आणि मी आले हातपाय खोडलं आणि माझा जीव गुतला आणि इसने भूत झाला
डॉक्टर
आणि जन्माला आला आजा होता पंजा होता कशाला करता?
आणि जन्माला कशाला ही सोंगाडबाजी?
मग हे आता जे बोलले ना, आता जे बोलले ना त्याचा सार मी चारच ओळी सांगतो की
यांचा यांच्या काय महाराजांनी उदाहरण दिलं.
संतांची उदाहरण
त्यांचं असं म्हणणं आहे की
संतांची वाणी आहे,
आणि ती
हे जे संतांची वाणी जी आहे ना ती आतापर्यंत आम्ही पाच पिढ्या ऐकत आलोय, पण आचरणात किती आणल्या?
संतांची वाणी आहे. मग तेच आमचं म्हणणं आहे ना,
आचरणात आहेत का?
हो नाही ना.
आमचं म्हणणं तेच आहे.
टाळ बडवू नका.
टाळ वाजवून काय कळालं?
अहो आता तुम्हाला, अहो तुम्हाला थोडं उदाहरण सांगतो, लय लांब जाऊ नका चापायला.
हा
तुमची माझी केस चालली कोर्टात, तुम्ही गीतेवर हात मारता, गीते शपथ खरं बोलत खोटं बोलणार नाही, एकही शब्द खरं बोलत नाही. कुठे गेली तुमची गीता?
कुठं गेलं गीता
नाही, हे बी बरोबर आहे, हे बी बरोबर आहे, पॉइंट आहे.
पाहिजे.
कुठे गेली?
म्हणून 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 काय केलं माहितीये का की उदाहरण उलट सांगतो तुम्हाला की सर्व प्राणी मात्र या भूतलावरचे आहेत, सर्वांना झोप आहे, सर्वांना विश्रांती आहे.
त्यांनी फोटो काढायला सुरुवात केली बरं का,
दोन मिनिटं का होईना डोळे झाकायलाच पाहिजेत. बॉडीला आराम मिळाल्याशिवाय तुम्ही पुढचं कार्य भागवू शकत नाही. म्हणून जुन्या माणसांनी असं सांगितलंय की पाण्यामध्ये मासा झोपो घेतो कैसा, जावा त्याच्या वंशा तेव्हा कळे. आता आपण काय करतोय, पाण्यामध्ये मासा झोपो घेतो कैसा, खावा त्याचा रसा तेव्हा कळे.
आता तिथं त्याचा त्याला थोडस उदाहरण भावाचा भावा
भावार्थ भावार्थ कळायला पाहिजे.
तुम्ही जे सांगितलं ना ते असं झालंय.
भावा आता पाण्यामध्ये मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा
हा
तेव्हा कळेल.
कळे.
बर,
आता त्या माशाची यातना त्या माशालाच माहिती का माणसाला माहिती?
काहीच नाही.
माशा
माशाच्या यातना चित्राबाला माहिती का त्या माशाला माहिती?
बरोबर.
मग ज्या वेळेस तुम्हाला तो माशाचा जन्म येईल तेव्हा त्याची यातना तुम्हाला कळेल.
तुम्हाला अनुभव येईल.
मग तुम्ही त्याच्या सुख दुःख बघायचं, तुम्हाला काय अधिकार?
काय तिथं
पण बोलणाऱ्याने कोड्यात टाकले जावे त्याच्या वंशा त्याला कळ. मग तुकाराम महाराज माझा एकच म्हणणं आहे, लहानपण दे रे देवा मुंगी साखर आईरा वत रत्न थोर
साखरेचा रवा
थोडं
त्याशी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण त्याशी वेदना कठीण, तुका म्हणे येही जाण आणि होवा लहाना.
मार यात नातं लहाना होणे लहान
लहान
हे जर तुम्हाला अहंकारच तुमचा जात
जाईना
माशाला.
माशाच्या यातना चित्राबाला माहिती का त्या माशाला माहिती?
बरोबर.
मग ज्या वेळेस तुम्हाला तो माशाचा जन्म येईल तेव्हा त्याची यातना तुम्हाला कळेल.
तुम्हाला अनुभव येईल.
मग तुम्ही त्याच्या सुख दुःख बघायचं तुम्हाला काय अधिकार?
काय अधिकार?
पण बोलणाऱ्याने कोड्यात टाकले जावे त्याच्या वंशा त्याला कळ. मग तुकाराम महाराज माझा एकच म्हणणं आहे, लहानपण दे रे देवा मुंगी साखर आईरा वत रत्न थोर
साखरेचा रवा
थोडं
त्याशी अंकुशाचा मार, जया अंगी मोठेपण त्याशी वेदना कठीण, तुका म्हणे येही जाण आणि होवा लहाना.
मार यात नातं लहाना होणे लहान.
लहान.
हे जर तुम्हाला अहंकारच तुमचा जात तर हे कळल कवा?
जाईना. कवा?
वा मानव.
जिथं लहानपणा सांगितलाय आणि इथं मोठेपणाच वाढलाय.
मग ह्याच्यापेक्षा दुसरं कीर्तन काय काय चांगलं सांगतात?
काय करणार आहे?
यांच्या भाषेशिवाय काय आणखी समजून घेण्याची पाहिजे, मानावं लागेल
लहानपण घेतोय कोण, जो तो उराड ताणतोय.
मानावं लागल नाही, खरं संतांची वाणी आहे.
लहान आपण लहान व्हायला पाहिजे.
लहान व्हायला पाहिजे.
आहे का?
लहानपण देगा देवा.
वस्तू काय काय मिळेल का नाही? काय काय होय काय उपार नरस करायचंय,
तुकाराम महाराजांच्या ज्या उक्ती आहेत ना,
काय करायचंय?
अहो सोंगा डोंगा
काय करायचंय?
तुकाराम महाराजांची
सोंगा डोंगाच्या
पंधरा हजाराचं पाकिट नाही भरलं मला,
एक वळ सांगतो, एक वळ.
काय पाकिटासाठी
माझं पाकिट कमी या आणि तुमचा वाईट निघाल तुम्हाला.
तुकाराम महाराजांची एक वळ, एकच वळ सांगतो.
आणि म्हणतात कपडे घाला, कशासाठी घाला?
माळ घाला आणि कपडे घाला.
कंबार बांधा आणि सांगा.
अहो तुमचे माळ घालायची कपडे घालायचे पाय पडायचे.
असं सांगितलं म्हणजे आणखी यांच्या पुढलं काय सांगायचं त्यांनी?
वा वा माळ घालायची, कपडे घालायचे, फुटभर बांधावर भांडणं करायची,
आणि खोटं बोलायचं
हा फार मारामारी
फुटभर जागेवर भांडणं, कोर्टात कचेऱ्या चालल्यात, सगळ्यात जास्त भावकीची भांडणं आहेत
या लायकीचे आम्ही खरंच
हो आहेत ना.
कोर्ट कचेऱ्यामध्ये.
हो हो
जी जी दिंडीला लोक आहेत ना, ह्या दिंडी लोकांच्या जास्त केसेस आहेत.
मार्केटमध्ये चाला ना ते
हा ते उलट त्यांचं मानासाठी आहे.
खरंय.
त्यांच्या आणखी माझ्याकडे नाही, मी केशर नाही, तो म्हणतो मी मालक आहे, तोच बॉडीत नाही, ह्यो बॉडीत आहे.
त्याच्यावर त्याच्यावर आणि तुमची तुकाराम महाराजांची मगाची जी गाथा सांगितली ना,
वाल्यांनी भीती ठेवू नका.
हा
ती एका वळीत मी परत सांगतो की ह्या शाळेत मी ती शिकलो. मला वाटतं माझा तो काळ एकोणीसशे बहात्तरचा असेल. कुलकर्णी मॅडमने मला अजून आठवते की तिने दोन वाक्य सांगितली होती, नाही निर्मळ जीवन काय करेल साबण, आणि नाही निर्मळ जीवन काय करेल साबण. आणि तुकारामाचं एक वाक्य त्यांनी सांगितलं होतं, महापुरे झाडी जाते तिथे लवाळे वाचते.
लवळे वाचते
वा वा.
महापुरे झाडे जाते तिथे लवाळे वाचते.
मग तुमचे जो ज्ञान ना
किती केवढा मोठा पूर येतो, झाडाची झाडं उन्मळून जातात, पण लवाळ नमता होता का नाही?
म्हणजे नम्र आले होता त्याने ग्रासले अनंता.
म्हणून किती जरी काय झालं तर माझी संताची वाणी वाहून
त्याचं पुढे उत्तर आहे, नम्र आला होता, नम्र झाला त्याने ग्रासले अनंता.
त्याचे अहंकार जात.
हा काळा बोल.
त्यांना स्वतः आलं पाहिजे ना.
अरे तुझी तिथं खूप गरज आहे.
मरताना स्वतः आला तरच त्याचा उपयोग होईल.
इथं आध्यात्मिक मार्गावर असली चर्चा चालली
स्वतःला जमलं पाहिजे.
म्हणून सांगितले माझ्या ज्ञानोबानी, मंथोनी नवनीता तैसे
जोरदार, ती तुझी उपासना तिथं ये लवकर ये.
त्याचे घे आनंद,
घे अनंता, नाही तर मग वाया
हॅलो, बोला की.
व्यर्थ संताप सांडी मार.
व्यर्थ कथा सांड. ज्याचं मंथनच केलं नाही तर त्या बोलण्याला किंमत काय?
म्हणजे पैसे सोडायचं सोडायचं तुमच्या बरं, अजून एक दुसरं असं काम आहे की मला त्या तुम्ही
मग पुढे जाऊन म्हणले अनंत वाचा,
तर मला ह्या माणसाने एवढं पटलंय.
सांगितलं तो येऊन का काम काम आहे काम बाबा सांग बाबा
तू सांगतोय काय कीर्तनकाराच्या वरून पटलं.
अनंत वाचा वडाला
हा, समजून घ्या कीर्तनकार काय काय सांगतो, पण हे फुकटचं ज्ञान आहे, हे काय तुम्हाला
एक मच्छर ना मच्छर कंपनी औषध सराफ
नाही पटत. आणि
त्याच मच्छर गोट्याला तुम्ही
बाकीच्या वरून पटलं
मला सांगा, संतांचे उदाहरण देतो,
डॉक्टर लोकांना औषध
बरोबर ना?
संतांच्या नियमानुसार चालण्याचा प्रयत्न केला पाहिजे ना.
अरे मजा आहे.
गावकऱ्यांचं धोरण किती
त्याच्यासारखं वागत नाही, नुसतं सोंगडबाजी करण्यात काय मजा आहे?
हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, मग त्या पुण्याची गणना आता
खरं सुख कशात आहे? खरं सुख त्याच्यात.
तुझं वाट
संतांनी सांगितलंय मुख्य, आणि बुवा लोक सांगतात काय तुम्ही ना असं म्हणतात. हरी मुख्य म्हणा, हरी मुख्य म्हणा, मग पुण्याची गणना असून संसारी जीवाचे वेदशास्त्र वाचवा आहे सगळा. ज्ञानदेव म्हणे व्यासांची या खुणा आणि द्वारिकेचा राणा पांडव.
द्वारकेचा राणा पांडवा.
मग आता माझ्या ज्ञानोबाने मुख्य म्हणायला सांगितलंय आणि तुम्ही मुखाने सांगताय तेव्हा मी
तुम्ही म्हणताय मुखाने म्हणा, आणि ज्ञानोबा म्हणतो मुख्य कोण आहे त्याला म्हणा.
नको नको मार नको. पंचेचाळीस
त्याला म्हणा. बघा तुम्ही टिंब टिंब
किती फरक आहे?
मुख्य म्हणा.
जो कोणी या विश्वाचा करताय, यांनी हे विश्व घडवले, त्या मुख्याला जाना.
जाणा.
आणि हे मुखाने म्हणतात.
ज्ञानदेव महाराज म्हणतात
मग मग देवाची या द्वारी उभा क्षण, एका क्षणात जर तुम्हाला भेटत असेल तर मग चारी धाम करताय
उभा क्षणभरी
काय ह्याला काय करायचं
कशासाठी? देव देवाची उभा क्षण तेने
देवाची या द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधी.
तेने मुक्ती चारी.
भाषा ही संतांची, पण आम्हाला खरं
त्याचा विश्वास नाही कोणाचा.
बघा डॉक्टर, लाईन कोणी कोणी साकली, रोड कोणीकडे गेले फिरत गाडीची.
खरं ज्ञानच सांगा ना कोणी. अहो खरं सांगायलाच कोण तयार नाही. मग हे कसं
तिथं
सांगायला गेलं की वाईट वाटतंय माणसाला, राग येतो लगेच.
अहो खरं सांगायला लाज वाटते आणि राग येतो.
नाही, राग येतोय, राग येतोय बुवा, खरं सांगतो,
नाही, खरंच बोललं पाहिजे.
म्हणून आम्ही
राग येतोय. तोंड बंद ठेवा का काय करावं अशी अवस्था झाली आमची.
पण आता हे लोक आमच्या विचाराचे असल्यामुळं चिटाकतं युक्न थोडं म्हणून बसायचं.
हा हा आम्ही बी त्याला आम्हाला थोडस त्याच्यातला आहे
हा
नाही नाही, जे खरं आहे ते मांडलंच पाहिजे, ते बोललंच पाहिजे.
ते आम्ही बसतो ताकद.
एक विशिष्ट
नाही का
तुकाराम महाराजांनी जेवढे अभंग लिहिले ना, त्याला रुपया टाकून लिहिले जिभेवर ठेवून.
जातीच्या
अभंग म्हणजे काय टिंग फक्त टाइमपास करण्याची वस्तू नाही,
नाही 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 नाही, ते आता
नाही.
टाइमपास करण्याची वस्तू नाहीये. त्याच्यात काहीतरी दडलंय, ते शोधायचंय. ते जर तुम्ही शोधलं नाही तर आला घंट्या मारीन, गेला घंट्या मारीन.
नाही, ते आता असं चाललं की त्यांच्या जीवावर लग्न चाललं.
बघा हे तुम्हाला दर्शन सांगतो माऊली.
ही कुठली खोली आहे?
अभंगात गोड भरलेलं.
हो देवा.
चर्चेमध्ये सगळ्या भाषांना माफ
हो, तसं नाही डॉक्टर,
काय अवस्था आहे.
रवाळ, मावाळ, जहाल.
तुम्हाला सांगतो, तुम्ही गाठ्यात बघा, महाराजांनी काय ठिकाणी लय कडक शब्द वापरला
संतांनी इतके अभ्यास केला जीवाचा.
प्रत्यक्षात मला तो आचरणात आणून दिलेले मनापासून लोकाला बोध
भले देऊ काशीची लंगोटी, दातळाच्या माती हाणू काठी.
आणि काय लय.
करण्याकरता.